स्वारगेट परिसरातील लोपमुद्रा मीरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा अतिशय थाटामाटात शुभारंभ झाला. यावेळी अभिनेत्री उर्मिला कानेटकर, विविध तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच मान्यवरांची उपस्थिती होती. हॉस्पिटलचे संस्थापक व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अवधूत बोदमवाड यांनी सांगितले की हे रुग्णालय मातांसाठी व बालकांसाठी स्वतंत्र विभाग, हृदयविकार, हाडांचे आजार, स्त्रीरोग, बालरोग तसेच आपत्कालीन सेवासह अत्याधुनिक सुविधा पुरवणार आहे. गरीब व गरजू रुग्णांसाठी सवलतीच्या उपचारांची सोयही उपलब्ध आहे. आरोग्य सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी हे हॉस्पिटल मोलाची भूमिका बजावेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
बोदमवाड, मी लोपमुद्राचा फाउंडर अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. आपण आता इथे जे पन्नास वर्षाचे लेगेसी असलेलं अ, मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल आता आपण लोपमुद्रा मीरा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आज इनॉग्रेट करतो आहे. तर कोठारी मॅडम आणि आमची सगळी टीम आज आहे टू इनॉग्रेट करायला आणि तुमच्या सहकार्याने आपण या हॉस्पिटलला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवतो आहे. आणि तुम्ही बघितलातच, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर एकदम वर्ल्ड क्लास आपण बनवलेलं आहे, जेणेकरून आपण ह्या एरियामध्ये अ, म- आमचं ड्रीम आहे, ह्या प्रत्येक एरियातल्या माणसांना ज्याचा फॅमिली डॉक्टर असतो त्यांना आता फॅमिली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे द्यायचं आहे आणि ते एकदम पॉकेट फ्रेंडली द्यायचं आहे आणि
मी doctor Archana Salve. I am the part of the core management team of the Lopmudra Group of Hospitals. आज चार सप्टेंबर रोजी आम्ही आमची जी पाचवी ब्रांच आहे, लोपमुद्रा मीरा हॉस्पिटल स्वारगेट इथे, ती सुरू करतो आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण की ही जी आहे ही ब्रांच आमची जी आहे ते शंभर बेडेड हॉस्पिटल असणार आहे with all the multi specialities and all the high end technologies what we look for. हे टर्शरी हेल्थ केअर सेंटरसारखं आपलं असणार आहे, जिथे काही कारणाने आपलं ट्रान्सप्लांट वगैरे पण चालू होईल. तर आमचा हाच प्रयत्न आहे की सगळ्यांना हेल्थ जे आहे अफोर्डेबल असावं with the all quality services.
नमस्कार, मी doctor Vishal Bhasme, consultant brain and spine surgeon, पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. आज आपण लोपमुद्रा हॉस्पिटल, लोपमुद्रा मीरा हॉस्पिटल याचं उदा याचं अ, उद्घाटन संदर्भात एकत्र झालेले आहोत. हे एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये आपण एकाच छताखाली आपल्याला सगळ्या मल्टी स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध आहेत.
आपल्या हॉस्पिटलमध्ये सारे प्रकारची सेवा दिली जाते आणि सारे अ, आपले जे सोशल सेक्शन्स आहेत, गरीब तबका आणि मोठा तबका, त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे सोय आहे. तर आज आपण अ, याच्या उद्घाटनाला एकत्र झालेलो आहोत. माझी सगळ्यांना हीच विनंती की सगळं या, बघा हे हॉस्पिटल आणि त्यां आणि जर त्यांना असं काही वाटत असेल की याच्यामध्ये काही कमतरता आहे तर सांगा, आपण त्याची सोय पण करूया. आणि सगळ्यांना वॉर्म welcome. या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. Thank you.